Amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील व अकोट तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी अंजनगाव सुर्जी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती लायसन होल्डर उमर जिनिंग फॅक्टरीला आपला कापूस विकला. त्यानंतर त्या जिनिंग मालकांनी त्या शेतकऱ्यांना चेक दिले. मात्र ते शेतकरी जेव्हा बँकेत पैसे काढण्यासाठी गेले असता ते चेक बाउन्स झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिनर मालकास विचारणा केली असता तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या अशा प्रकारचे उलट उत्तर जिनर मालकाने शेतकऱ्यांना दिले. शेतकऱ्यांनी याची तक्रार अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात केली असता त्यांना कोणताही न्याय न मिळाल्याने सर्व शेतकरी बावीस मार्च रोजी amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले व जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी तुम्हाला न्याय मिळेल असे आश्वासन दिले.
अकोट तालुक्यातील काही शेतकरी अंजनगाव अल उमर जिनिंग मालकाला कापूस दिले असता त्यांनी अ, चेकद्वारे व्यवहार केला. चेक शेतकरी ज्यावेळी चेक लावायला गेले बँकमध्ये तर चेक बाउन्स झाले. बाउन्स झाल्यानंतर शेतकरी जिनिंग मालकाकडे गेले. जिनिंग मालक हा शेतकऱ्यांवर सरळ झाला, शिरजोर झाला. तेव्हाच शेतकरी पोलीस स्टेशन अंजनगाव इथे धाव घेतली. धाव घेतल्यानंतर आज वीस दिवस झाले, पण शेतकऱ्यांचे काही त्याचा पाठपुरावा केलेला नाही पोलिसांनी. त्यानंतर आज आम्ही सर्व शेतकरी अ, जिल्हाधिकारी यांच्याकडे आलो असता त्यांनी आश्वासन दिलं की तो- त्या जिनिंग मालकाच्या जिनिंगला अ, सील लावण्यात येईल आणि तुमच्यावर अन्याय होणार नाही, न्याय मिळवून देणार. जिनिंग मालक हा पैसे द्यायला तयार नव्हता. जिनिंग मालक हा शेतकऱ्यांवर सरळ होत होता, शिवीगाळ करत होता.
त्याचं म्हणणं होतं आज थांबा, उद्या थांबा, काही दिवस लोटले त्यांनी असे. नंतर आमच्या चेकच्या तारखा जवळजवळ येत होत्या. त्यानंतर त्यां त्याचा हा संधीचा फायदा घेत होता आणि आम्ही चेक बाउन्स दोनदा बँकेत बाउन्स लावल्यानंतर ते बाउन्स झाले. आणि जेव्हा आम्ही आमच्या कौटुंबिक समस्या त्यांना सांगितल्या की बा आम्हाला आता पैशाची अत्यंत गरज आहे, तर त्यावेळेस तो आमच्यावर शिरजोर झाला, मारण्याची धमकी दिली, शिवीगाळ केली आणि तुमच्या ज्यानं जे होत असेल ते करा आणि माझं कोणी काही कमी जास्त करू शकत नाही आणि मी माझ्या मनानं ज्यावेळेस येईल त्यावेळेस पैसे देईल, तुम्ही माझं काही करू शकत नाही, तुम्हाला जे करायचं असेल ते करून घ्या, या पद्धतीत तो आम्हाला बोलला. आम्ही त्वरित पोलीस स्टेशनला तक्रार केली. तक्रार केल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीलाही तक्रार केली. तिथे कृषी उत्पन्न बाजार समितीने ठराव घेतला. त्या दोन्ही मिटिंगला तो आला नाही आणि त्याने पुर नंतर उळवाउळवीचे उत्तर द्यायला तयार केली आणि आम्ही पोलीस स्टेशनला गाठल्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रार केली. आता पोलीस अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही, तर त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेब amravati ला आलेलो आहे. आम्हाला फक्त न्याय मिळावा, आमचे पैसे मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
Vidarbha news bureau, Amravati.